तुम्ही संगीत खुर्ची खेळला आहात?
हो.
हा, मग आज आपल्याला गणित खुर्चीचा खेळ खेळायचा आहे. खेळाचं नाव काय आहे?
गणित खुर्ची.
तुमच्या हातामध्ये काय आहे आता बघा, संख्यांचे वेगवेगळ्या संख्यांचे कार्ड्स दिले आहेत बरं का. आणि इथे बघा, इथे तीन खुर्च्यांमध्ये शतक, दशक आणि एकक असे कार्ड्स ठेवलेले आहेत. आता इकडे मी आवाज करत राहिला की तुम्ही गोल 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 धावणार आहात खुर्च्यांच्या भोवती, आणि जेव्हा आवाज थांबेल तेव्हा तुम्ही मिळेल ती खुर्ची पकडून बसायचं आणि आपल्या हातातला अंक समोर धरायचा आणि उरलेले जे आहेत, ज्यांना खुर्ची मिळालेली नाही त्यांनी ती संख्या वाचून दाखवायची. करूया सुरुवात? ओके, चला बसलात? अंक आपल्या समोर दाखवा. हा, वाचा उरलेल्यांनी अंक. काय संख्या तयार झाली?
724.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. चला पुढे.